असेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
या गृह प्रकल्पांच्या महाकुंभासाठी येत्या वीस, आज ज्याचं उद्घाटन झालेलं आहे, त्याच्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर हा इथे गृह महोत्सव भरवलेला आहे. त्याचं सर्व नाशिककर तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातनं येणाऱ्या जे काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, या सर्वांना नाशिकच्या या गृहमहोत्सवाच्या महाकुंभाचं आमंत्रण देतो. मला सांगायला आनंद होईल, एका छताखाली सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स, दीडशेहून अधिक डेव्हलपर्स आणि पाचशेहून अधिक प्रोजेक्ट्स, तसेच मेजर ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे, बँकिंग एजन्सीज आहे, आपल्याला ज्या वेंडर सप्लायर्स आहेत, इंटिरियरसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मुलांच्या भविष्यासाठी स्कूल किंवा क्रेशचं जे इथे आपण आयोजन केलेलं आहे, तसंच ज्या काही पर्यावरणासाठी लागणाऱ्या ई व्हेकल्स आहेत त्यांचंसुद्धा आपण इथे डिस्प्ले केलेला आहे. आणि सर्वांना इथे एक फूड कोर्टची सुद्धा व्यवस्था केलेली आहे की हा जो काही गृह महोत्सवांचा प्रकल्पांचा हा काही जो मेळा आहे किंवा हा काही उत्सव आहे तो साजरा करताना सर्व ग्राहकांना इथे सर्व दर्जाच्या, सर्व प्रकारच्या, नाशिकच्या सर्व कानाकोपऱ्यातील किंवा सर्वच झोनमधील आपण म्हणतो की प्रकारचे प्रॉडक्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या स्वप्नातलं घर, मग ते अफोर्डेबल असेल, लक्झरी असेल किंवा फार्म हाऊसेस प्रोजेक्ट्स असतील किंवा कमर्शियल वास्तू असेल, ऑफिसेस असेल किंवा भविष्यातली इन्व्हेस्टमेंट असेल, या दृष्टिकोनातून या एक्सपोचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
त्यामुळेच नाशिकमध्ये एखादे घर असावे अशी मनोमन इच्छा असल्याचा सूर नाशिककरांमध्ये कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांनी दर्शवला. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष तुषार गुप्ता, जयंत भातभरेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, अतुल शिंदे, श्रेणिका सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अट्टल, सुनील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, ऋषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत.
शेल्टर प्रदर्शन बनवले. अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि पंधरा लाखापासून ते पुढे लक्झरी फ्लॅट्सपर्यंत सर्व प्रकारची घरं या ठिकाणी शोकेस केलेली आहेत. सर्व जे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे आपली नाशिकची, अतिशय सुंदर प्रकारे या सगळ्याचं शोकेस झालेलं आहे. आणि या निमित्ताने नाशिक खूप सुंदर शहर आहे, इथले लोक खूप छान आहेत आणि अतिशय चांगला या ठिकाणी क्लायमेट आणि सर्वच परिस्थिती आहे. तर या ठिकाणी खरोखर नाशिक शहरामध्ये स्थायिक व्हावं असं व्हायची खूप इच्छा आहे. बाकी देवाची काय मर्जी आहे त्यावर सर्व होईल. पण या निमित्ताने नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत, हे सर्व राहणार आहेत, त्यांचं एक सुंदर घर बनावं प्रत्येकाचं, अशी मी सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या सर्व नाशिककरांना.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.